मित्रांनो, मी Active Education YouTube channel मध्ये आपले स्वागत करत आहे. आपणासाठी अत्यंत महत्त्वपूर्ण ब्रेकिंग न्यूज करत आहे. तर चला, जास्त वेळ न घेता मी स्पष्टीकरण करत आहे. तर राज्य शासकीय कर्मचारी राज्य कर्मचाऱ्यांचे वेतन थकीत अदा करण्याबाबत दोन महत्त्वपूर्ण शासन निर्णय निर्गमित दिनांक दोन फेब्रुवारी दोन हजार पंचवीस. या संदर्भाने बातमी पाहूया. राज्य कर्मचाऱ्यांचे थकीत वेतन अदा करण्याबाबत दोन शासन निर्णय निर्गमित. बातमीचे शीर्षक आहे, राज्य कर्मचाऱ्यांचे वेतन थकीत वेतन अदा करण्याबाबत दोन महत्त्वपूर्ण शासन निर्णय निर्गमित दिनांक अकरा फेब्रुवारी दोन हजार पंचवीस. चला तर पाहूया स्पष्टीकरण. नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा आपले मनपूर्वक हार्दिक स्वागत. आताच्या घडीची सर्वात मोठी बातमी बातमी आहे कर्मचाऱ्यांच्या वेतन संदर्भात. राज्य कर्मचाऱ्यांचे थकीत वेतन अदा करण्याच्या संदर्भात महत्त्वपूर्ण शासन निर्णय निर्गमित. चला पाहू तर शासन निर्णयाचे स्पष्टीकरण. त्यापूर्वी आपण जर Active Education YouTube चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका आणि नवनवीन अपडेट मिळवण्यासाठी बेल आयकॉन करायला विसरू नका. तसेच ही बातमी अत्यंत महत्त्वाची आणि कामाची असल्यामुळे आपल्या मित्रांना शेअर करा. चला तर पाहूया शासन निर्णयाचे स्पष्टीकरण. राज्य कर्मचाऱ्यांचे वेतन थकीत वेतन अदा करण्यासंबंधात शासनाकडून दिनांक अकरा दोन दोन हजार पंचवीस रोजी दोन महत्त्वपूर्ण शासन निर्णय निर्गमित करण्यात आले. शासन निर्णय क्रमांक एक, थकीत वेतन जी आर. शालेय शिक्षण विभागाकडून निर्गमित करण्यात आलेल्या शासन निर्णयानुसार अपंग समावेशित शिक्षण योजना माध्यमिक स्तर अंतर्गत सुनावणी अंती अपात्र ठरलेल्या विशेष शिक्षकांचे थकीत वेतन अदा न केल्यास माननीय उच्च न्यायालय खंडपीठ औरंगाबाद येथे अवमान याचिका दाखल केल्या आहेत. माननीय न्यायालयाने सदर अवमान याचिकेमधील याचिकाकर्ता यांना विशेष शिक्षकांना त्यांची नियुक्ती दिनांकापासून ते मार्च दोन हजार तेवीस पर्यंत केलेल्या कामाचे थकीत वेतन अदा करण्यासाठी सत्तावन्न लाख छप्पन हजार तीनशे ऐंशी रुपये फक्त इतका निधी उपलब्ध करून देण्याचा देण्यास मान्यता देण्यात आहे आली आहे. तसेच थकीत वेतनाची रक्कम संबंधित विशेष शिक्षकाच्या खात्यात जमा करण्याचे निर्देश देण्यात आले आहेत. तसेच याबाबत कोणतीही अनियमितता आढळून आल्यास किंवा निदर्शनास आल्यास शिक्षण शिक्षण संचालनालय किंवा संचालक प्राथमिक यांना जबाबदार धरण्यात येईल असेही नमूद करण्यात आले. जी आर क्रमांक दोन शालेय शिक्षण व क्रीडा विभागाकडून दिनांक अकरा दोन दोन हजार पंचवीस रोजी निर्गमित करण्यात आलेल्या शासन निर्णयानुसार शासन नियोजन अधिनियम दोन हजार चोवीस चोवीस पंचवीस चे अनुदान वितरित करण्यात आलेले आहेत. सदर अनुदान भीम्स प्रणालीवर उपलब्ध करून देण्यात आले आहेत. या संदर्भात जी आर डाउनलोड करण्यासाठी या निळ्या लिंकवर क्लिक करा. ही निळी लिंक आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देण्यात आली आहे. व्हिडिओचा डिस्क्रिप्शन बॉक्स ओपन करणे आणि या क्लिकवर या लिंकवर आपणास या शासन निर्णयाची पूर्ण माहिती प्राप्त होईल. करिता ऍक्टिव्ह एज्युकेशन युट्यूब चॅनलने हा व्हिडिओ व्हायरल केला आहे. धन्यवाद. जय महाराष्ट्र.